पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटात प्रवेश करणार आहेत. परभणीच्या पाथरी येथे आज रविवारी बाबाजानी दुर्राणी यांच्याकडून समर्थकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत समर्थकांच्याशी चर्चा केल्यानंतर बाबाजानी दुर्राणी यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला आहे. आठ तारखेला अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पाथरीत बाबाजानी दुर्राणी आपल्या समर्थकासह अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. मागील अनेक दिवसापासून बाबाजानी दुर्राणी हे अजितदादा पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा होत होती. आता मात्र ह्या चर्चेला पूर्णविराम लागला आहे. बाबाजानी दुर्राणी यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी येत्या आठ जूनला मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे.